आज भुसावळ इनर व्हील क्लब तर्फे ऑफिशियल विझिट करण्यात आली. ह्यामध्ये क्लबचा वार्षिक अहवाल सादर करण्यात आला आणि डिस्ट्रिक्ट चेअरमन जयश्री पोपळे यांनी निरीक्षण केले व क्लबच्या एकंदर कामकाजबद्दल समाधान व्यक्त केले. सदर कार्यक्रमास क्लबच्या अध्यक्षा राजश्री कात्यायनी, सेक्रेटरी प्राची राणे, आयसो वैशाली भगत, CC Asha Patil, treasurer doctor Sangeeta Chandak, क्लबच्या सदस्या आणि भुसावळच्या प्रथम महिला रजनी सावकारे तसेच IIW treasurer डॉ रश्मी शर्मा यांचा विशेष उपस्थित होत्या. तसेच एक्झिक्युटिव्ह मेंबर आणि क्लबच्या सर्व सदस्या उपस्थित होत्या. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
है, अभिनंदन है, आप सभी का वंदन है. स्वागत है, अभिनंदन है, आप सभी का वंदन है, वंदन है, आप सभी का स्वागत है.
हे पण वाढलं, म्हणजे ओव्हरऑल टक्का वाढला आणि तुमचे मतं पण वाढले. तर फक्त याला कारणीभूत म्हणजे रजनी आहे.
आणि आम्हाला अभिमान आहे की ती ह्या क्लबची पास्ट प्रेसिडेंट पण आहे. आणि ते चौथ्यांदा होणार आहे.
लवली टियारा.
हाँ, गोवा में सबको पहनाया. हाँ, ये हटा दो, ये हटा दो. नहीं, वो दूसरी साड़ी.
आज आम्ही भुसावळ क्लबला जी व्हिजिट दिली, तर आमच्या भुसावळ क्लबच्या जे मेंबर्स आहे, अतिशय नीडी प्रोजेक्ट घेत आहे आणि खरोखर खूप आनंद वाटला. ज्या शाळेत आम्ही आज स्वेटर, दप्तरं, खाऊ वाटप केला, त्या मुलांच्या आयांना पण आम्ही ज्या साड्या वाटप केल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो खरोखर खूप छान वाटलं. आणि असेच प्रगती इनर व्हीलतर्फे होत राहील ही मला म्हणजे खूप शुभेच्छा देते मी या सगळ्यांना आणि इनरव्हील अशाच पद्धतीने प्रगती करत राहील. आणि भुसावळ क्लबने अतिशय छान प्रगती केली आहे. अनेक वर्षांपासून ते ह्या समाजातील ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करता, निडी प्रोजेक्ट घेता आणि वेगवेगळ्या पद्धतीने प्रोजेक्ट घेऊन समाजातील जे काही दुर्लभ घटक आहेत त्यांना मदतीचा हात देण्याचा जो प्रयत्न करता तो अतिशय उल्लेखनीय आहे. आणि समाजामध्ये एक दाखवून दिलं जाते की इंटरनॅशनल लेवलवर असलेले इनरव्हील ही संस्था किती तळागाळातल्या लोकांसाठी प्रयत्नशील आहे आणि प्रगतीसाठी मदत करत आहे. आणि शैक्षणिक क्षेत्रात महिलांसाठी, मुलींसाठी ज्या काय पद्धतीने हे इनरव्हील क्लब ऑफ भुसावळ काम करत आहे त्यासाठी आमच्या सगळ्यांकडून एकदा शुभेच्छा. आणि मला खरोखर खूप आनंद वाटतो आहे की ह्या मेंबर्स अतिशय मनापासून तन मन धनाने प्रयत्न करून हे प्रोजेक्ट घेत आहेत. धन्यवाद.
Thank you.